مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. محمد سيد الكونين والثقلين، محمد سيد الكونين والثقلين والفريقين من عرب ومن عجم. مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. هديت في الله لم تزم ولم تهمي، هديت في الله لم تزم ولم تهمي، حتى غدت أمة الإسلام في النجوم. مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم.
Mohammed पैगंबर साहेबांच्या जन्मानिमित्त ईद ए मिलादचा जो कार्यक्रम केला जातो, तो मागील वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पनवेलच्या मुस्लिम बांधवांनी स्वतःच पुढाकार घेऊन त्याच दिवशी गणेश विसर्जनाची मिरवणूक येत असल्याने 16 तारखेच्या ऐवजी 18 तारखेला हा जुलूस काढण्याचं स्वतःच सुमोटो ठरवलं आणि एक कम्युनल हार्मोनी, आपला राष्ट्रीय एकात्मतेचं फार मोठं प्रतीक दरवर्षीप्रमाणे घालून देत आहेत आणि एक आदर्श घालून देत आहेत. त्यासाठी पोलीस प्रशासन, नवी मुंबई पोलिसांतर्फे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्याबद्दल त्यांच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे आपल्या समाजात एकोपा राहावा, देशात ती एकात्मता टिकून राहावी म्हणून मुस्लिम बांधवांनी जो हा पहिलं पाऊल उचललेला आहे, त्यासाठी मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you.
गेल्या 16 तारखेला आमचे जे पैगंबर होते हजरत मोहम्मद सल्लम यांची जयंती होती. मग जयंती म्हणजे त्यांचा जन्मदिवस होता. त्या जन्मदिवसाला सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा देत देत असताना हजरत मोहम्मद सल्लम यांनी की अमन आणि शांती याचा पैगाम पूर्ण देशभर त्यांनी संदेश दिला. त्यांनी महिलांची कशी इज्जत करायची ते शिकवलं मग मुसलमानांना. एक महिला जेव्हा आमचे नबी मोहम्मद पैगंबर साहेब जेव्हा रस्त्याने जात होते, एक महिला त्यांच्यावरती कडा कचरा फेकत होती, तरी त्यांनी तिथे महिला कधी अपशब्द कधी बोलले नाही, कारण त्यांनी आम्हाला शिकवलं महिलांची इज्जत करा. आणि जेव्हा ती महिला एक दिवस नाही आली, तर त्या महिलेला बघायला ते गेले, तर ती महिला ती आजारी होती. तर महिलेला विचारलं, "क्या बहन, तुमने मेरे को आके क्यों नहीं कूड़ा कचरा आज फेका?" तर ती एकदम शर्मिंदीने मान घालवली आणि ते तिथं सांगितलं, "बहन, कुछ नहीं है, अमन और शांति और अदब ये बहुत जरुरी चीज होती है." हा आमच्या सर्व मुसलमानांना त्यांनी संदेश दिलाय. आणि आज या ठिकाणी आमचे जमाल शाह बाबा दर्गा ट्रस्टचे जे चीफ ट्रस्टी आहेत, आमचे जे जावेद फकीर साहेब उर्फ मुजावर, त्यांचे चिरंजीव सिजान मुजावर उर्फ फकीर, हे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या इथनं हा जुलूस काढतात. 16ला जुलूस न काढता तो 18ला काढला. त्याच्या मागची कारणं अशी होती, त्याच्या मागची भावना अशी होती का आमचे जे हिंदू भाऊ आहेत, आमचे हिंदू बंधू आहेत, त्यांचा गणपती असतो. त्या गणपतीला दर्शनाला येणाऱ्या लोकांना कुठेही अडचण होऊ नये, त्रास होऊ नये. जर मिरवणूक काढली तर रोड ब्लॉक होतो. त्या हिशोबाने आज सगळ्या उलमानी आमचा निर्णय घेतला आणि 18 तारखेला हा जुलूस काढला. त्याला भरभरून आज आमचे जे पनवेल शहराचे सिनियर पीआय आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे जे नितीन ठाकरे साहेब, त्यांनी इथं नेहमी सहकार्याची भावना दाखवली इथं. आणि आम्ही मुसलमान त्यांच्यासोबत आहोत, आमचे हिंदू बांधव आहेत. आणि ह्या दर्ग्याला जिथने हे दर्गा निघते, म्हणजे हा जुलूस निघतो, या दर्ग्याला 446 वर्षाचा इतिहास आहे साहेब, लक्षात घ्या. किती? 446 वर्षाचा इतिहास आहे. आणि ह्या दर्ग्याचे जमालशाह बाबा त्यांच्या खानदानमधले आमचे जावेद बाबा, त्यांचे चिरंजीव. आम्हाला फार अभिमान आहे. आणि आम्ही आज हा तो जुलूस काढणार आहेत. हा जुलूसला कुठे गालबोट लागणार नाही, आम्ही याची पूर्ण दक्षता घेणार आहे. असंच प्रेम आमच्या पनवेलमध्ये असं राहील ही मी भावना व्यक्त करतो. जय हिंद.